Sharad पवारांनी थेट आज नरेंद्र मोदींना नरेंद्र मोदींवर टीका करत त्यांच्यावर एकंदरीतच निशाणा साधलेला आहे. खरं तर पंतप्रधान Narendra Modi जे आहेत ते आज Solapur दौऱ्यावरती होते. त्यांच्या देशातला सगळ्यात मोठा जो गृह प्रकल्प आहे पंतप्रधान आवास योजना या दरम्यान अंतर्गत जी पंधरा हजार घरं बांधण्यात आली होती त्यातल्या त्या पंधरा हजार घरांचा आज चावी वाटप होता आणि या महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी जे आहे ते Narendra Modi maharashtra दौऱ्यावर होते. एकंदरीतच मोदींचा दौरा हा लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातोय. राज्यात जरी युती सरकार असलं तरी मोदी हे तो मुमकिन है अशा प्रकारचा जो प्रचार एकोणीस पासून सुरू होता आणि आता निवडणुकीच्या तोंडावरला सामोरे जात असताना मोदी की गॅरंटी हे जे कार्ड भाजपकडनं वापरलं जातंय तशाच प्रकारचं जे आहे ते हा या संदर्भात सुद्धा मोदींनी आज maharashtra दौऱ्यामध्ये त्यांचा जे कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये वक्तव्य केलं. एकंदरीतच मोदींचा हा दौरा महत्त्वाचा असला परंतु त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष Sharad Pawar हे सुद्धा आज Solapur च्या दौऱ्यावर होते. Sangola येथे गणपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ जे काही कृषी मेळावा झाला होता त्या मेळाव्यामध्ये Sharad Pawar हे बोलत असताना त्यांनी सांगितलं की आत्ताचं जे सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या भल्याचा अजिबात विचार करत नाहीये. तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रकांत पाटील यांचं एक पुस्तक शरद पवारांनी सांगितलं की यांचं एक पुस्तक मी वाचत होतो आणि त्या पुस्तकात त्यांनी असं सांगितलेलं आहे की मोदींनी शंभर कारखाने जे आहेत त्यांचं त्यांची ड्युटी माफ करणं केलेली आहे. तेव्हा शरद पवारांनी असं सांगितलं की आपण जे आहे ते शेतकऱ्याच्या भल्याचा विचार केला पाहिजे. मी जेव्हा सरकारकडे जातो तेव्हा हेच मुद्दे मांडतो, परंतु सरकार मात्र मला सांगतं की शेतकऱ्याच्या भला भल्यापेक्षा जो पिकवणारा आहे त्याच्यापेक्षा खाणाऱ्यांचा विचार आम्ही जास्त करतो, त्यामुळे खाणाऱ्यांचा विचार करून आम्ही जे आहे ते ही ड्युटी माफ केलेली आहे. Sharad पवारांनी एकंदरीतच असं सांगितलं की आम्ही जेव्हा सत्तेत होतो किंवा ते जेव्हा कृषी मंत्री होते मनमोहन सिंग सरकारमध्ये तेव्हा त्यांनी एकाहत्तर हजार कोटीची जी आहे ती कर्जमाफी केली होती, परंतु हे सरकार उद्योगपतींच्या धार्जिन आहे, त्यांना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाहीये. एकंदरीतच हे सगळं सांगत असताना शरद पवारांनी जे आहे ते मोदींवर असा निशाणा साधलाय की जसं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे होते संताजी आणि धनाजी त्यांची जशी भीती औरंगजेबाला वाटत होती तशीच भीती आहे ती आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना वाटत आहे, त्यांना आमची फार चिंता लागलेली आहे, अशा प्रकारचा निशाणा पवारांनी मोदींवर सांगला. नक्की पवार काय म्हणाले आपण पाहूयात.
शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आज याच्यामध्ये अनेक सवलती द्यायला पाहिजे. जे म्हणतात की शरद पवारांना जमलं नाही, मी सांगू इच्छितो की Sharad Pawar शेतीमंत्री होते त्यावेळेला सोसायटीचा किंवा बँकेचा कर्जाचा व्याजाचा दर अकरा आणि बारा टक्क्यावर होता. तीन लाखापर्यंत कर्ज वा करणाऱ्या लोकांना तो दर चार टक्क्यावर आणला. आज कुणी करतंय का? याच्याकडे लक्ष आहे का कुणाचं? याच्याकडे आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. आज मोदी साहेब या ठिकाणी येत आहेत, तुम्ही उद्याच्या त्यांचं भाषण वाचा. शंभर टक्के मी सांगतो की त्यांनी माझ्यावर टीका केली असेल. परवा शिर्डीला गेले दर्शनाच्यासाठी आणि बाहेर भाषणात सांगितलं की शरद पवारांनी देशासाठी काय केलं. अरे वा, साईबाबाचं दर्शन घ्यायला आला, ते दर्शन घ्या, उगीच त्याच्यात चुकीच्या गोष्टी बांधू नका. पण स्वभाव आहे की आज Solapur ला सुद्धा तेच करतील. कार्यक्रम आहे घरांचा, पण बोलतील Sharad Pawar. आणि त्याचं कारण आहे की काही लोकांना की पूर्वीच्या काळामध्ये जसं छत्रपतींच्या नंतर संताजी आणि धनाजी यांच्याबद्दलची चिंता आणि त्यांच्या घोड्याची चिंता कुणाला लागत असेल, आज तशा प्रकारची चिंता राज्यकर्त्यांना आम्हा लोकांच्याबद्दल वाटते आणि त्यामुळेच अशा प्रकारची विधानं ठिकठिकाणी करतात. ठीक आहे, त्यांनी बोलत आहोत, आम्ही काम करत राहणार, आम्ही लोकांची बांधिलकी ठेवणार. गणपतरावसारख्या आमच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी जो आदर्श ठेवला त्या रस्त्याने आम्ही जाणार, याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि त्या कामाला तुम्हा लोकांची मदत पाहिजे. कर्जाचं.
तर आपण बघितलं शरद पवारांनी मोदींवरती निशाणा साधताना एकंदरीतच जो शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार गांभीर्याने विचार करत नाही अशा प्रकारचा एक मुद्दा मांडला. त्याचप्रमाणे शेतकरी सध्या देशात कर्जबाजारी आहे, त्यामुळे आत्महत्यांचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. त्यामुळे या सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत जो आहे तो निर्णय घ्यायला पाहिजे होता. खरं तर शेत जसा मोदींचा हा दौरा, Solapur दौरा maharashtra च्या किंवा एकंदरीत लोकसभेच्या दृष्टीने महत्वाचा होता, तसाच Solapur चा शरद पवारांचा दौरा सुद्धा तितकाच महत्वाचा होता, कारण लोकसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये, दोन्ही जे गट आहेत, अजित पवार गट आणि Sharad Pawar गट, यांच्यामध्ये एक महायुतीमध्ये आहे तर एक महाविकास आघाडीमध्ये आहे. परंतु दरम्यान आता हा जो Solapur च्या मधला जो म्हाडा मतदारसंघ आहे तो राष्ट्रवादी Sharad Pawar गट आहे तो लढवणार आहे. त्या संदर्भात जे आहे त्या या मेळाव्याला खूप महत्व होतं. एकंदरीतच हे दोन्ही देशातले मोठे नेते होते आणि ते आज Solapur आत आल्यावरती त्यांनी एकमेकांवरती निशाणा साधलेला आहे. दरम्यान आता याला शरद पवारांच्या आजच्या टीकेला भाजपचे राज्यातले नेते काही उत्तर देतात का, किंवा पुन्हा जेव्हा केव्हा maharashtra त Narendra Modi दौऱ्यावरती येतील त्यावेळेस शरद पवारांच्या या टीकेला कसं प्रकारे प्रत्युत्तर दिलं जातं हे पाहावं लागेल.